Audio Jungle.
वाल्यानो, मारू नका तुम्ही विनाकारण फुकटची बढाई. काँग्रेस राष्ट्रवादी वाल्यानो, मारू नका तुम्ही विनाकारण फुकटची बढाई, कारण नरेंद्र मोदी करणार आहेत पाकिस्तानवर चढाई. एवढा मोठा भ्रष्टाचार करून बंधू भगिनींनो त्यांचं रक्त कसं आटत नाही? एवढा मोठा भ्रष्टाचार करून त्यांचं रक्त कसं आटत नाही? आणि ते आम्हाला म्हणतात लाज कशी वाटत नाही? ते आम्हाला म्हणतात लाज कशी वाटत नाही? काही झालं तरी आता भाजप सेनेचं फाटत नाही. काही झालं तरी आता भाजप सेनेचं फाटत नाही. आणि मोदींच्या विरोधामध्ये बोलताना राहुल गांधींना लाज कशी वाटत नाही? तर श्रीरंग बारणे यांच्या प्रचाराच्या निमित्ताने आज या ठिकाणी रामशेठ ठाकूर माझ्यासोबत एकदा लोकसभेत होते आणि लोकांच्या मधला नेता, या रायगड जिल्ह्यामध्ये पनवेलमध्ये काम करणारा अत्यंत ऍक्टिव्ह असणारा नेता ते रामशेठ ठाकूर. म्हणजे तुम्हा तुम्ही आता विजयासाठी अजिबात होणार नाही लेट. बारणेजी, तुम्ही आता विजयासाठी होणार नाही लेट, कारण तुमच्या सोबत आहेत रामशेठ. तर रामशेठ ठाकूर हा मैदानामध्ये उतरणारा अशा पद्धतीचा पैलवान आहे. चारी मुंड्याची समोरच्याला करणारा तो पैलवान आहे. आणि आता प्रशांत हा त्यांच्या जोडीला आलेला आहे. मुख्यमंत्र्यांनी त्यांच्यावर फार मोठी जबाबदारी सोपवलेली आहे. सिडकोचं अध्यक्षपद त्यांना मिळालेलं आहे, ते आमदार सुद्धा आहेत. या ठिकाणी कविता चोतमल आहेत आपल्या पनवेलच्या महापौर, जगदीश गायकवाड आहेत आमचे आरपीआयचे अध्यक्ष, मनोहर शेठ भोईर, बाळासाहेब पाटील, श्रीश घरत, बबनदादा पाटील, हे बबनदादा आणि जगदीश दादा म्हणजे ज्या वेळेला शिवसेनेचा आणि माझा अजिबात जमत नव्हतं, ज्या वेळेला शिवसेनेचं आणि माझा अजिबात जमत नव्हतं, पण बबन दादांचं जगदीश शिवाय गमत नव्हतं. म्हणजे या दोघांची मात्र जोडी असायची. मला ते बाळासाहेब ठाकरेंच्या अत्यंत जवळ राहिलेले बबन दादा आहेत आणि त्या काळामध्ये मला ते भेटायचे, माझ्याबद्दल ते आदराने बोलायचे. त्यामुळं या ठिकाणी बबन दादा उपस्थित आहेत, दत्ता दळवी आहेत, दिलीप पाटील आहेत, विद्या गायकवाड, परेश ठाकूर, आमचा आरपीआयचा शहर अध्यक्ष मंगेश धिवार, आमचे इतर अनेक आमचे एम एस नंदा या ठिकाणी आलेले आहेत, सरदारजी आहेत. आणि आपणाला या निवडणुकीमध्ये श्रीरंग बारणेजी तुम्हाला चिंता करण्याचं कारण अजिबात नाही आहे. कारण म्हणजे शरद पवारांचा निर्णय झाला व्यर्थ, शरद पवारांचा निर्णय झाला व्यर्थ, का पाठवला तुम्ही या ठिकाणी पार्थ? म्हणजे त्यांना तिकीट आता विनाकारण, तो नवीन मुलगा आहे, त्याला शिकलं पाहिजे, त्याला अजून शिकवलं पाहिजे, समाजकारण राजकारण. पण विनाकारण अजित दादाने आग्रह धरला की माझ्या मुलाला तिकीट द्या, मुलाला तिकीट द्या. तिकडे पवार साहेब म्हणाले माझ्या मुलीला तिकीट देतोय, मग तुमच्या मुलाला कशाला? नाही, माझ्या मुलाला मिळालंच पाहिजे. मग तुमच्या मुलाला मिळालंच पाहिजे, पण तो हरल्यानंतर तुम्हाला कळालंच पाहिजे. विनाकारण त्याला त्रास दिला, त्यांनी शिकलं पाहिजे त्या मुलाने, त्या मुलाला ते शिकवायला पाहिजे, त्याला चांगलं शिकवायला शिकवणं आवश्यक होतं. पण विनाकारण या ठिकाणी पार्थला या ठिकाणी पाठवण्यात आलं. पण त्यांच्या समोर हा खमक्या पैलवान आहे, बाळासाहेब ठाकरेंच्या तालमीत तयार झालेला श्रीरंग आहे आणि उद्धव ठाकरे यांच्या तालमीत तयार झालेला आहे. देवेंद्र फडणवीस आणि माझा त्यांना चांगला पाठिंबा आहे, कारण त्याच्या अंगावर आम्ही चांगलं तेल लावलेलं आहे, माती टाकलेली आहे. त्यामुळं ही जी लढाई आहे, ही जी कुस्ती आहे, कुस्ती जिंकणं हे श्रीरंग बारणे तुमच्यासाठी अवघड नाही आहे. तुम्ही चांगले कसलेले पैलवान आहात आणि रिपब्लिकन पक्ष तुमच्या पाठीशी आहे. म्हणजे हा जो निळा आहे म्हणजे शिवसेना आणि भाजप सोबत आहे माझा पक्षाचा निळा, शिवसेना आणि भाजप सोबत आहे माझ्या पक्षाचा झेंडा निळा, म्हणून काँग्रेस आणि राष्ट्रवादींच्या पोटामध्ये उठत असतो गोळा.
तर आम्ही, माझा पक्ष जो आहे नरेंद्र मोदींच्या पाठीमागं आहे, कारण नरेंद्र मोदी बाबासाहेबांच्या संविधानाचं संरक्षण करण्याची भूमिका घेत आहेत. नरेंद्र मोदी या देशातले एकशे पंचवीस कोटी लोकांना एकत्र आणण्याचा प्रयत्न करत आहेत. हिंदू असेल, मुस्लिम असेल, दलित असेल, आदिवासी असेल, ओबीसी असेल, ब्राह्मण असेल, भटका विमुक्त असेल, ख्रिश्चन असेल, सगळ्या जातीच्या सगळ्या धर्माच्या लोकांना सबका साथ सबका विकास नरेंद्र मोदी देत आहे, सगळ्यांना प्रकाश. तर सबका साथ सबका विकास अशा पद्धतीची भूमिका घेऊन नरेंद्र मोदीजी समाजाला जोडण्याचा प्रयत्न करतायत आणि हे काँग्रेसवाले राष्ट्रवादीवाले त्यांना तोडण्याचा प्रयत्न करतायत. हे काँग्रेसवाले राष्ट्रवादीवाल्यांना तुम्हाला देश एकसंघ ठेवायचा आहे की नाही? बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानातला माझा प्रश्न तुम्हाला आहे की बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानातला भारत तुम्हाला उभा करायचा आहे की नाही? तर जर तुम्हाला बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानातला भारत उभा करायचा नाही तर तुमचं काही खरं नाही. तुम्हाला जे काय बोलायचं ते विरोधामध्ये बोला. एवढ्या चांगल्या माणसाच्या विरोधामध्ये तुम्ही एवढं बोलताय, बोला बोला, तुम्हाला जेवढं बोलायचं आहे तेवढं बोला. पण तेवीस तारखेला आम्ही असा मारणार आहोत तुम्हाला टोला. ही जी जनता आहे, ही जनता नरेंद्र मोदींच्या सोबत आहे. हा जो मावळचा मतदारसंघ आहे, या मावळच्या मतदारसंघामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला हा रायगड जिल्हा, बाबासाहेब आंबेडकरांच्या पदस्पर्शाने पावन झालेला हा रायगडचा जिल्हा, आणि अशा या रायगडच्या ऐतिहासिक जिल्ह्यामध्ये बारणेजी तुम्ही उभे आहात. त्यामुळे तुम्ही त्यांना पाठवा कारणे दाखवा नोटीस, त्यांना पाठवा कारणे दाखवा नोटीस आणि निवडून आणा आपले बारणे दादा. या मतदारसंघामध्ये अनेक कामं झालेली आहेत, मेट्रो आलेली आहे, सिडको या ठिकाणी आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये मुख्यमंत्र्यांनी फंडिंग देऊन या भागातल्या जनतेच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळं या ठिकाणी तुम्हाला चिंता करण्याचं कारण अजिबात नाही आहे. आता भाजप सेना एकत्र आलेली आहेत, रिपब्लिकन पक्षाचा तुम्हाला पाठिंबा आहे, रामसेठ ठाकूर, प्रशांत ठाकूर तुमच्या पाठीशी उभी आहेत, मुख्यमंत्री तुमच्या पाठीशी उभी आहेत, उद्धवजी तुमच्या पाठीशी उभी आहेत आणि त्यामुळं तुम्हाला पुन्हा एकदा चांगल्या पद्धतीची संधी या ठिकाणी मिळणार आहे. आणि तुमचं धनुष्यबाण जे आहे हे धनुष्यबाण पुन्हा एकदा संसदेमध्ये जाणार आहे. तुमचा पार्लमेंटमधला परफॉर्मन्स अत्यंत चांगला होता, तुम्ही अनेक वेळेला पार्लमेंटमध्ये भूमिका मांडलेली आहे, तुम्हाला अवॉर्ड सुद्धा मिळालेला आहे. अशा पद्धतीनं अत्यंत चांगला माणूस, अत्यंत ॲक्टिव्ह माणूस, अत्यंत दिलदार माणूस, अत्यंत खमक्या माणूस, अशा पद्धतीचा माणूस आपणाला या ठिकाणी मिळालेला आहे, उमेदवार मिळालेला आहे आणि त्या श्रीरंग बारणेंना निवडून द्यावं अशा पद्धतीचं आवाहन करण्यासाठीच या ठिकाणी मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं आलेलो आहे. तर आंबेडकरी जनतेने या काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या भूलतापांना बळी पडू नका. हे आरोप प्रत्यारोप करून तुमच्या मनामध्ये भेद निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत, हे संविधान बदलणार आहेत अशा पद्धतीचा आरोप करतायत. पण मी तुम्हाला सांगतो की मी त्या ठिकाणी नरेंद्र मोदींच्या सोबत आहे आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाला अजिबात हात लागला जाणार नाही. बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचं संरक्षण आपण केल्याशिवाय अजिबात राहणार नाही आणि त्या दृष्टिकोनातून आपण यावेळेला या महायुतीला विजयी करायचा आहे, एनडीएला विजयी करायचा आहे आणि नरेंद्र मोदींना आपणाला पंतप्रधान बनवण्यासाठी आपणाला काम करायचं आहे. नरेंद्र मोदींना मंत्री करायचं आहे, नरेंद्र मोदींना प्रधानमंत्री करायचं आहे आणि मला मंत्री करायचं आहे आणि देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री करायचं आहे आणि शिवसेनावाल्यांचे एक दोन मंत्रिपद वाढवायचे आहेत. त्यामुळं हे सगळं काम करण्यासाठी आपण आमच्या पाठीशी उभे राहा अशा पद्धतीचं आव्हान आपल्याला मी करतो आणि या ठिकाणी माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.
विजय संकल्प सभेच्या निमित्तानं ज्यांची आपण आतुरतेने वाट पाहत होतो ते आपणा सर्वांचे लाडके महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना विनंती या ठिकाणी करतो.
मंचावर उपस्थित आरपीआयचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदास आठवलेजी, लोकनेते रामशेठ ठाकूरजी, आमदार आणि सिडकोचे अध्यक्ष प्रशांत ठाकूरजी, मनोहर भोईरजी, दत्ताजी दळवी, बाळासाहेब पाटील, आपल्या महापौर कविताताई, बबनदादा पाटील, जगदीश गायकवाड, विक्रांत पाटील, लक्ष्मण पाटील, शिरीष गरत, महेश बालदी, दिलीप पाटील, के के म्हात्रे, विजय चिपलेकर आणि आपले लोकप्रिय खासदार, उमेदवार आणि उद्या पुन्हा निवडून येणारे खासदार <coughs> श्रीरंग अप्पा बारणे, मंचावर उपस्थित महायुतीचे सर्व पदाधिकारी आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, मला दहाच मिनिटात या ठिकाणून जायचं आहे, कारण मागच्या सभेत न्यायला उशीर झाला आणि इथनं दहा मिनिटात उडलो नाही तर पुढच्या सभेत पोचू शकणार नाही आणि म्हणून मी थोडक्यात या ठिकाणी आपल्यासमोर बोलणार आहे. खरं तर ही जी निवडणूक आहे या निवडणुकीमध्ये आपल्याला या ठिकाणी श्रीरंग अप्पा बारणे यांना तर निवडून द्यायचंच आहे, पण त्यासोबत देशाचे पंतप्रधान हे देखील त्यांच्या माध्यमातून आपण निवडून देणार आहोत.
या देशाची कमान कोणाच्या हातामध्ये द्यायची याचा निर्णय करणारी ही निवडणूक आहे. या देशाला कोण सुरक्षित ठेवू शकतं याचा निर्णय करणारी ही निवडणूक आहे. सामान्य माणसाच्या जीवनात विकास कोण करू शकतं याचा निर्णय करणारी ही निवडणूक आहे. आणि आता तर या निवडणुकीमध्ये आपल्या विरोधी पक्षाची अवस्था काय आहे, राष्ट्रवादी काँग्रेसची अवस्था काय आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरद पवार साहेब हे पहिल्यांदा मैदानात उतरले, म्हणाले मीच ओपनिंग बॅट्समन आहे, मीच आता खेळणार आहे, मीच सेंचुरी मारणार आहे. पॅड घातले, ग्लोव्ज घातले, हेल्मेट घातली, मैदानात उतरले, म्हाडाच्या पिचवर गेले आणि समोरून नरेंद्र मोदींची गुगली पाहिल्याबरोबर पॅव्हेलियनमध्ये परत गेले आणि म्हणाले आता मी बारावा खेळाडू आहे, आता मी काही खेळत नाही. आता मला सांगा, जिथे कॅप्टनच खेळायला तयार नाही तिथे चिल्ले पिल्ले काय खेळणार आहे? चिल्ले पिल्ले इथे त्यांनी उतरवले आणि सांगितलं आता यांना तुम्ही निवडून द्या. बंधू भगिनींनो, या ठिकाणी खऱ्या अर्थानं मला विश्वास आहे मावळची या मतदारसंघाची जनता एक इतिहास करायला निघाली आहे आणि मी विश्वासानं सांगतो, आपण सगळ्यांनी मनात आणलं तर या ठिकाणी मागच्या वेळेस पेक्षा देखील जास्त मतांना आपण श्रीरंगप्पा बारणे यांना निवडून देऊ. आज <clears throat> निवडणुकीचा तिसरा टप्पा चाललाय आणि निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यामध्ये आपण बघितलं असेल ज्या प्रकारचं मतदान झालंय, आता बारामती देखील हल्ली आहे आणि म्हाडा देखील हल्ला आहे. त्यामुळे आता मावळचा नंबर आहे. बारामतीवाले म्हणतात आम्ही ठरवलाय, म्हाडावाले म्हणतात आम्ही ठरवलाय, मी आता शिरूरवरनं आलो ते म्हणतात आम्ही ठरवलाय. आता मला सांगा, मावळ कामोठे इथल्या लोकांनी काय ठरवलाय? काय ठरवलाय की नाही तुम्ही? काय ठरवलाय? कोण पंतप्रधान? कोण पंतप्रधान? कोण पंतप्रधान? मग कोणाला मत? कोणाला मत? बंधू भगिनींनो, मग तुम्ही ठरवलाय तर माझ्या भाषणाची आवश्यकताच काय आहे? पण मी तुम्हाला एवढीच विनंती करण्याकरता या ठिकाणी आलो आहे. ही निवडणूक साधी निवडणूक नाहीये, ही विकासाची निवडणूक तर आहेच. गेल्या पाच वर्षामध्ये मोदीजींच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी ज्या गरीब कल्याणाच्या योजना झाल्या, या ठिकाणी सामान्य माणसाला स्वच्छ भारत अभियानाच्या माध्यमातून शौचालय मिळालं, या ठिकाणी प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून घरकुल मिळालं. आज या नवी मुंबईच्या भागात सिडकोच्या माध्यमातून दोन लाख घरं आपण तयार करतोय. आज मोदीजींच्या माध्यमातून गरीबाच्या घरी गॅस गेला, आज गरीबाच्या घरी लाईट गेला, आज गरीबाला आरोग्याची सेवा मिळाली. आयुष्यमान भारतच्या माध्यमातून पाच लाखापर्यंत आरोग्याची मोफत सेवा मिळाली. आज गरीबाला जो आमचा छोटं छोटं काम करणार आहे, जो आमचा या ठिकाणी हात ठेलेवाला आहे, घरकाम करणारी बाई आहे, आज त्यांना तीन हजार रुपयाचं पेन्शन मिळालं. आज आमच्या शेतकऱ्यांना मदत मिळाली. आज आपण जर बघितलं तर सामान्य माणसाच्या जीवनामध्ये परिवर्तन करण्याचं काम हे मोदीजींनी या ठिकाणी केलं आहे. या भारतामध्ये जो भ्रष्टाचार होता तो भ्रष्टाचार संपवण्याचं काम हे मोदीजींनी केलं आहे. आज पारदर्शी प्रामाणिकतेनं ज्या प्रकारे सरकार चाललंय, खऱ्या अर्थानं शेवटच्या माणसाचा विकास या सरकारमध्ये होतो आहे. पण बंधू भगिनींनो, ही निवडणूक जशी विकासाची निवडणूक आहे तशी ही निवडणूक राष्ट्रीय अस्मितेची निवडणूक देखील आहे. या देशाच्या सीमा कोण सुरक्षित ठेवू शकतं याचा निर्णय करणारी ही निवडणूक आहे. आपण बघा काय आपल्या देशाची अवस्था होती. या देशात कोणी यायचं, आपल्याला टपली मारून निघून जायचं. या देशात बॉम्बस्फोट व्हायचे, या देशात गोळीबार व्हायचा, या देशाचा कोणी वाली नव्हता, अशी अवस्था आपण बघितली. दोन हजार आठ साली या मुंबईमध्ये आतंकवादी शिरले, बॉम्बस्फोट केले, गोळीबार केला, शेकडो लोकांना मारून टाकलं. काय केलं तेव्हाच्या आमच्या सरकारनं? तेव्हाच्या आमच्या सरकारनं केवळ पाकिस्तानचा निषेध केला, मग तीव्र शब्दात निषेध केला, मग युनायटेड नेशन मध्ये जाऊन त्या ठिकाणी भाषण केलं, म्हणाले बघा बघा तो पाकिस्तान आमच्या बाजूचा देश आमच्याकडे येतो, बॉम्बस्फोट करतो, तुम्ही त्याला रागवा. म्हणजे एखाद्या गल्लीमध्ये बंडूनी खंडूला मारायचं आणि खंडूनी बापाकडे जायचं आणि सांगायचं बापू बापू मला बंडू मारतोय, तुम्ही त्याला रागवा. अरे सव्वाशे कोटीच्या देशाच्या प्रधानामध्ये ही हिंमत नव्हती की ते उभे राहतील आणि म्हणतील खबरदार पाकिस्तान आमच्या देशात घुसला तर तुझ्या देशात घुसून मारू, हे सांगण्याची हिंमत या देशामध्ये नव्हती. पण बंधू भगिनींनो, या देशामध्ये परिवर्तन झालं. मोदीजींच्या नेतृत्वामध्ये नवीन सरकार आलं. दोन हजार सोळा साली उरीमध्ये पाकिस्तानी अतिरेक्यांनी शिरून आमच्या सैनिकांना शहीद केलं. लोकांमध्ये संताप उभा राहिला. लोकांनी सांगितलं बदला घ्या. मोदीजींनी सेनेला आदेश दिले. आमची सेना सीमा पार गेली, सर्जिकल स्ट्राईक केला, त्या ठिकाणी आतंकवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त केले, आतंकवादी मारून टाकले. आमची सेना परत आली. आमच्या सेनेला साधं खरचटलं देखील नाही.
त्या दिवशी जगाला समजलं भारत काय आहे, हा ऐकणारा भारत नाही आहे. तोपर्यंत जगाच्या पाठीवर केवळ दोन देश होते, अमेरिका आणि इस्रायल, ज्याच्याबद्दल असं बोललं जायचं की या देशाच्या सैनिकाला कोणी हात लावला तर हे देश घुसून मारतात. आता जगाच्या पाठीवर तिसऱ्या देशाचं नाव घेतलं जातं, तो देश म्हणजे माझा भारत देश आहे. आपल्या सैनिकांमध्ये ही ताकद नेहमीच होती, ही हिंमत नेहमीच होती, पण आपल्या देशाच्या सरकारमध्ये ताकद नव्हती. आमचे सैनिक म्हणायचे आदेश द्या, आमचं सरकार म्हणायचं थांबा, आम्ही चर्चा करतोय, आम्ही चर्चा करतोय. मोदीजींनी सांगितलं चर्चा होणार नाही, तुम्ही आमचा एक मारला तर घुसून तुमचे चार मारल्याशिवाय हा देश आता शांत बसणार नाही. बंधू भगिनींनो, हा पाकिस्तान हा कुत्र्याच्या शेपटीसारखा देश, ही कुत्र्याची वाकडी शेपूट, यांनी पुन्हा पुलवामामध्ये चाळीस पेक्षा जास्त आमच्या सैनिकांना शहीद केलं. उभ्या देशात या ठिकाणी आगडोंब उसळला, उभा देश संतापानं उभा राहिला. आणि बंधू भगिनींनो, या देशानं एकच मागणी केली, मोदीजी बदला घ्या, मोदीजी बदला घ्या, मोदीजी बदला घ्या. मोदीजींनी आपल्या सैनिकांना बोलवलं, सेना प्रमुखांना सांगितलं, तुम्हाला अधिकार देतो, कधी जायचं तुम्ही ठरवा, कसं जायचंय तुम्ही ठरवा, किती वाजता जायचंय तुम्ही ठरवा, कुठे जायचंय तुम्ही ठरवा, पण याचा बदला घेतला पाहिजे. आमच्या सैनिकांच्या रक्ताचा मोल काय आहे हे पाकड्यांना समजलं पाहिजे. या भारताची सेना ही जाबाज सेना, ही सेना जी रुकत नाही, जी झुकत नाही, जी विकत नाही, जी थकत नाही. आमच्या सेनेनं रात्री साडेतीन वाजता बालाकोटमध्ये एअर स्ट्राईक केला आणि थेट पाकिस्तानाचे अड्डे उद्ध्वस्त करून टाकले. बंधू भगिनींनो, आमची सेना त्या ठिकाणून परत आली. आमच्या सेनेनं आपलं शौर्य दाखवलं, जगामध्ये सगळ्यांनी मान्य केलं. भारताच्या सेनेने अड्डे उद्ध्वस्त केले. अमेरिका म्हणाली उद्ध्वस्त झाले, रशिया म्हणाली उद्ध्वस्त झाले, चीन म्हणाली उद्ध्वस्त झाले, पण दोनच लोक असे होते जे म्हणत होते कशावरनं झाले, पुरावा काय आहे, पुरावा काय आहे. एक होता पाकिस्तान, ज्याची अवस्था अशी होती, अवघड जागेचं दुखणं होतं, सहनही होत नाही, सांगता येत नाही, अशी अवस्था पाकिस्तानची होती. आणि दुसरी होती ही महाखिचडी काँग्रेस राष्ट्रवादीची, ज्याचे नेते म्हणत होते पुरावा काय आहे, पुरावा काय आहे. अरे मी तर गमतीने असं म्हटलं, तुम्ही जर आधी सांगितलं असतं की तुम्ही सैन्याला पुरावा मागणार आहे, तर जे रॉकेट बालाकोटमध्ये सोडलं त्याच्यासोबत तुमचा एखादा नेता बांधून सोडला असता की जा आणि पहा आमच्या सैन्याचं शौर्य काय आहे. पण एकीकडे सैन्याच्या शौर्यावर प्रश्नचिन्ह निर्माण करतात आणि दुसरीकडे यांचे जाहीरनामे बघा. राष्ट्रवादी काँग्रेस आपल्या जाहीरनाम्यात म्हणते, पाकिस्तानशी चर्चा करा, युद्ध करू नका. बंधू भगिनींनो, जो पाकिस्तान आमच्याकडे आमच्या लोकांना किड्या मुंग्यासारखा मारतो त्याच्याशी युद्ध करा असं या ठिकाणी जर ही काँग्रेस पार्टी म्हणत असेल तर कोणीतरी पवार साहेबांना जाऊन सांगा, पवार साहेब हा जुना भारत नाही आहे, हा ऐकणारा भारत नाही आहे, हा ठोकणारा भारत आहे. आमच्यावर एक गोळी झाडली तर चार गोळ्या झाडणारा आता भारत आहे. आणि काँग्रेस पार्टी तर त्याच्या पलीकडे जाऊन सांगते, ती म्हणते काश्मीरमधनं सेना कमी करून टाकू, आमचं सरकार आलं सेनेचे अधिकार कमी करून टाकू. काय अधिकार आहे सेनेला? दोनच अधिकार आहे. पहिला अधिकार, या देशामध्ये पाकिस्तानी अतिरेकी घुसला तर त्याला ठार मारण्याचा अधिकार आमच्या सेनेला आहे. आणि पाकिस्तानकडनं पैसे घेऊन जे भाडोत्री लोक आमच्या सेनेवर दगडफेक करतात त्यांना जेरबंद करण्याचा अधिकार आमच्या सेनेला आहे. आणि हे महाखिचडीचे लोक म्हणतात सेनेचे अधिकार काढून टाकू, म्हणजे आमच्या सैनिकांनी आपल्या छातीवर गोळ्या झेलायच्या पण गोळ्या मारायच्या नाही. अरे हा भारत आता हे ऐकणार नाही. तुम्ही जर एक गोळी चालवली तर चार गोळ्या चालवणारा हा भारत आहे. पण बंधू भगिनींनो, हे काय झालंय काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसला मला समजत नाही. हे लोक म्हणतात आमचं सरकार आलं आम्ही कलम एकशे चोवीस ए काढून टाकू. कलम एकशे चोवीस ए म्हणजे देशद्रोहाचा गुन्हा. जेव्हा कोणी देशद्रोह करतो एकशे चोवीस ए खाली जेलमध्ये जातो. हे म्हणतात एकशे चोवीस ए काढून टाकू. उद्या एखाद्या माणसानं या ठिकाणी म्हटलं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान मला मान्य नाही आहे, मी ते जाळून टाकेल, तर त्याला एकशे चोवीस एच्या अंतर्गत दहा वर्ष जेलमध्ये टाकता येतं. एखाद्याने म्हटलं भारताचा तिरंगा मला मान्य नाही आहे, एकशे चोवीस एच्या अंतर्गत त्याला जेलमध्ये टाकता येतं. माओवादी, नक्षलवादी, आतंकवादी यांना एकशे चोवीस एच्या अंतर्गत जेलमध्ये टाकता येतं. आणि काँग्रेस पार्टी त्या नालायक लोकांकरता जे त्या दिल्लीच्या विद्यापीठात म्हणतात पाकिस्तान जिंदाबाद, भारत तेरे तुकडे हो गए पचास, आमचे पोलीस त्यांना एकशे चोवीस एच्या खाली जेलमध्ये टाकतात. तर या काँग्रेस राष्ट्रवादीला एवढं दुःख होतं की ते म्हणतात आम्ही एकशे चोवीस एच काढून टाकू. माझा तुम्हाला सवाल आहे, या देशामध्ये जर देशद्रोह गुन्हा नसेल तर काय गुन्हा आहे? या देशामध्ये काँग्रेस राष्ट्रवादी जर देशद्रोहांचं स्वागत करणार असेल तर तुम्ही अशा लोकांना मतदान करणार आहात का? आणि म्हणून बंधू भगिनींनो, ही साधी निवडणूक नाही आहे, या देशाच्या अस्मितेची निवडणूक आहे. अरे एखादा श्रीरंग बारणे निवडून आला काय, नाही आला काय, एखादा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री राहिला काय आणि नाही राहिला काय, हा भारत देश राहिला पाहिजे, माझा हिंदुस्थान राहिला पाहिजे.
हे मतदान या हिंदुस्थाना करताय, हे मतदान भारत देशा करताय. यावेळेस मतदान कराल आणि धनुष्यबाणाची बटन दाबाल, मत तर बारणेंना मिळेल पण ताकद मोदींना मिळेल. आणि तुमच्या मताच्या भरोशावर मोदीजी एका हातामध्ये संविधान आणि दुसऱ्या हातामध्ये भारताचा झेंडा घेऊन अशा प्रकारे पुढे जातील की या भारताला कोणी रोखू शकणार नाही. आणि म्हणून तुम्हाला विनंती करण्याकरता आलो आहे. एकीकडे विकास होतो आहे, पनवेलची महानगरपालिका असेल, आज आपण बघा या ठिकाणी इतकी वेगवेगळी कामं आम्ही करतोय, मी त्याचा तपशील देणार नाही, पण आमचे आमदार असतील, खासदार असतील, आमचे प्रशांत शेठ असतील, इतक्या चांगल्या प्रकारे या ठिकाणी काम त्यांनी केलेलं आहे. एकीकडे काम आहे, दुसरीकडे राष्ट्र आहे, या दोन्ही गोष्टी आपल्या बाजूने आहे. त्यामुळे तुम्हाला विनंती करतो, हे जे बारामतीवरनं पार्सल आलाय ते बारामतीला परत पाठवा आणि आपल्या या ठिकाणी श्रीरंगप्पा बारणेंना निवडून द्या, एवढीच विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ये देश ये मेरा वतन, ये मेरा घर मेरा चमन. ये देश ये मेरा वतन, ये मेरा घर मेरा चमन. सबका विकास चाहता और
भारत माता की, भारत माता की, वंदे छत्रपती शिवाजी महाराज की.
वो एक अकेला चल मैं उसकी ही कतार हूँ, कतार हूँ, कतार हूँ, मैं भी चौकीदार हूँ, मैं भी चौकीदार हूँ. वादा किया है खुद से अब कूड़ा नहीं.